नमस्कार मंडळी, आजचा दिवस सुंदर सुरेख सुरुवात करतोय. सकाळी उठल्यावर थोडा वेळ स्वतःसाठी घातला. चहा घेताना मनातलं वादळ शांत केलं. घरातील लहान सहान कामे केली, ती की रोजची सवय आहे आपल्याला, ती करावीच लागणार आहे. आज वाटलं काहीतरी छान बनवायचं, जे की सगळ्याला आवडेल. पनीर भाजी केली, पण हा व्हिडिओ रेसिपीचा नाही, तर हा दिवस कसा जातो ते शेअर करायला मनापासून वाटलं. कधी कधी साध्या गोष्टीही खूप खास वाटतात. दिवसभरातले काही क्षण जे खूप महत्त्वाचे असतात. आणि हेच तर आयुष्य आहे ना. दिवस सरतात, आठवणी उरतात. आजचा दिवस माझा एकदम सिंपल आणि समाधानी होता, पण तरीही त्यात एक वेगळी मजा होती. कधी चहा प्यायचा, निवांत वेळ काढा स्वतःसाठी, तर कधी फेवरेट अशी भाजी करून खा माझ्यासारखी, जी की मी बनवली आहे बटर पनीर. पण हा व्हिडिओ मी आधीच सांगितलेला आहे की रेसिपीचा नाही. आपल्या साध्या गोष्टीतही काही खास मोमेंट असतात. दुपारच्या जेवणानंतर थोडासा विश्रांतीचा वेळ जो आपल्याला मिळतो तो अगदी सुखमय असतो, कारण सकाळी सहा वाजल्यापासून आपण जे चालू ठेवतो तर दुपारी एक वाजेपर्यंत, एक वाजता निवांत झालो की आपलं आराम होतो तो फक्त तीन वाजेपर्यंत. मग मुलं शाळेतनं आली की त्यांची गडबड, त्यांची जेवणाची ताट, त्यांचं ट्युशनचं आवरून देणं, यातच आपला वेळ जातो. अगं स्त्री, तू पण तुझ्यासाठी थोडा वेळ काढ ना. उठ तू लवकर पाच वाजता, स्वतः टेरेसवर जाऊन फिर किंवा एक राऊंड बाहेर मार. स्वतःसाठी तरी काहीतरी कर. घरात बसून मुलं बाळं तर खूप बघतात, पण त्यांना बघूनही आपण काय करायचं, सकाळी थोडंसं वर्कआउट करायचं, गरम पाणी प्यायचं, थोडंसं बाहेर फेरफटका. सकाळचं वातावरण निम्म जे की गारवा असतो, तो गारवा आपल्या शरीराला खूप छान मदतगार असतो. तुला तर माहिती आहे की आपल्याला कोणी म्हणणार नाही की थोडासा तू पण आराम कर, तू पण थकते, तुझं पण दुखतं, तूही बिमार पडते, असं आपल्याला कोणी विचारणारं नाही, कारण तिथे आपली आईच नाही. मग तू स्वतःची काळजी स्वतः घेतली तर तू चल उठ आणि निश्चय कर की मी सकाळी पाच वाजता उठून एक तास फक्त माझ्यासाठी देणार, जो की बाहेर फिरणार, थोडंसं गार मंद वातावरण माझ्या अवतीभोवती फिरणार. ही माझी कहाणी आहे ना तुझी गोष्ट आहे, ही आहे आपल्या महिलांची किंवा माझ्या बहिणींची, आईंची, ही आहे माझ्या मैत्रिणीची कहाणी, जी की आपल्याला रोज सकाळी चालू होते तर दिवस संपेपर्यंत आपल्या मागे राहते. हे करायचं, ते करायचं, भाजी करायची, मुलं येतील, काय करायचं काही सुचत नाही आणि शरीर खूप लवकर थकतं. चाळीशीतही आपण साठी गाठतो. तर मग स्वतःसाठी मला तरी वाटतं, जशी मी माझ्यात बदल करते, माझी पण चाळीशी आली आहे, मग आता काय करणार?
डेली रुटीन मी चेंज केलं आहे. सकाळी पाच वाजता उठते, गरम पाणी पिते, थोडंसं फिरून येते, टेरेसवर जाते, थोडा वर्कआउट करते, म्हणजे माइंड फ्रेश होतं. मेडिटेशन, थोडेसे आपले आवडते गाणे सकाळी गुणगुणवते आणि सकाळी आपली आंघोळ, झाडझूड सगळं झालं, मुलांचं आवरून दिलं की परत मिस्टरांच्या डब्यांची वेळ येते. त्यांचा स्वयंपाक, ते गेले की आपले झाडझूड, फरशी पुसणं, धुणी धुणे, देवपूजा, यातच माझा पूर्ण एक वाजतो. एकच्या नंतर आपलं जेवण होतं. जेवण झाल्याच्या नंतर दोन तास थोडासा आपल्याला वेळ मिळतो. बरं चला, पुन्हा उद्या भेटू. एक नवीन उत्साह, नवीन दिवस आणि थोडीशी आणखी आपली रोजची डेली रुटीनसोबत थोडीशी गप्पा टप्पांची मजा घेऊन. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भाजीचा कलर कसा वाटतो आहे आणि भाजी कशी वाटते हे लाईक आणि सबस्क्राईब करून मला कळवा. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. जसा माझा आज आनंदाचा दिवस गेला, स्वामी करो तुमचे नेहमीचे दिवस पण असेच आनंदाचे जावो.